साडेपाच लाखांचे बक्षीस असलेल्या दोन जहाल महिला नक्षलवादी आणि एका समर्थकाला अटक करण्यात गडचिरोली पोलिसांना यश आले आहे. गडचिरोली पोलिसांच्या सी साठ पथकाने महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील जंगल परिसरात ही कारवाई केली. काजल उर्फ सिंधू गावडे आणि गीता उर्फ सुकली कोरचा असे महिला नक्षलवाद्यांची नावे आहेत, तर पिसा पांडू नरोटे असे समर्थकाचे नाव आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने गडचिरोलीमध्ये नक्षलवादी सक्रिय झाले आहेत. त्यांचे मनसुबे उधळून लावण्यासाठी पोलिसांनी देखील कंबर कसली असून मागील तीन महिन्यांपासून नक्षलविरोधी अभियान गतिमान करण्यात आले आहे. दरम्यान महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील पिपली बुर्गी पोलीस ठाणे हद्दीतील जवेली जंगलात दोन जहाल महिला नक्षलवाद्यांना सी साठ पथकाने सात एप्रिलला ताब्यात घेतले. यासोबतच गिलनगुडा जंगल परिसरातून समर्थकांच्या मुसक्या आवळल्यात. या तिघांवरही महाराष्ट्र सरकारने तब्बल साडेपाच लाखांचे बक्षीस ठेवले आहे. दोन हजार वीसमध्ये कोपर्शी पोयरकोठी जंगल परिसरात चकमक झाली होती. त्यात एक अधिकारी आणि एक जवान शहीद झाले होते. या चकमकीत काजल गावडे आणि गीता कोरचा या दोघींचा प्रत्यक्ष सहभाग होता असे चौकशीत निष्पन्न झाले.